नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक, Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र CET सेलच्या वतीनं जे काही प्रवेश प्रक्रिया सध्या सध्या राबवली जाते, त्यामध्ये अनेक वेगवेगळ्या कोट्याबंद विद्यार्थ्याला प्रवेशासाठी प्रयत्न करायचा असतो. त्यापैकी एक 85% स्टेट कोटा आहे, दुसरा 15% प्रायव्हेट BAMSचा कोटा आहे. त्याशिवाय इतर कोर्सेसच्या बाबतीत बोलायचं झालं तर फिजिओथेरपीला वगैरे जाणारेही विद्यार्थी आहेत. तर आता जवळजवळ सगळ्याच कॅप राऊंड वनच्या संदर्भाने जे हेल्थ सायन्स कोर्सेसमध्येच येतात, परंतु BM group बीमध्ये येतात, ज्यामध्ये BAMS, BHMS, BUMS यामध्येच IQ कोट्यामध्ये ज्यांना प्रवेश घ्यायचे तेही विद्यार्थी आले. याशिवाय ज्यांना फिजिओथेरपीला ॲडमिशन घ्यायचं त्यांचे रजिस्ट्रेशन याच रजिस्ट्रेशनमध्ये होतं. त्यांची चॉईस फिलिंगची प्रक्रिया जी इथे आता सुरू होणार आहे. आणि ज्या मुलांनी 50,000 रुपये डिपॉझिट भरून 15% प्रायव्हेट कोट्यामध्ये रजिस्ट्रेशन केलं आहे, 2000 रजिस्ट्रेशन फीस भरली, त्यांचीसुद्धा चॉईस फिलिंग याच दरम्यान आहे. तर इतकं कन्फ्युजन होऊ शकतं या सगळ्या गोष्टींमध्ये, तर थोडंसं तुम्हाला सोपं करून सांगण्यासाठी आपण हा व्हिडिओ पोस्ट करतो आहे. आता ऑलरेडी माझ्या हातामध्ये जवळजवळ चार नोटीस आहेत शासनाच्या. त्याच्यामध्ये पहिली नोटीस जी आहे ती Revise schedule for CAP round one of physiotherapy, occupational therapy, BASLP, BP and O या संदर्भामध्ये. आता या अगोदरसुद्धा BPTHचं चॉईस फिलिंगचं शेड्यूल आलं होतं, परंतु नव्यानं जे शेड्यूल आलं आहे ते नेमकं काय आहे ते थोडक्यात सांगतो. आता सीट मॅट्रिक्स जे असणार आहे ते 10 तारखेला उपलब्ध होणार आहे. आज 9 सप्टेंबर आहे, म्हणजे उद्या आपल्याला सीट मॅट्रिक्स BOTH, BPTHचं उपलब्ध होईल. या संदर्भानं चॉईस फिलिंगची प्रक्रियासुद्धा उद्यापासून सुरू होती आहे. म्हणजे 10 सप्टेंबरपासून 12 सप्टेंबरपर्यंत या ठिकाणी चॉईस फिलिंगला वेळ आहे फिजिओथेरपीच्या संदर्भानं. या विद्यार्थ्यांची सिलेक्शन लिस्ट ही 13 सप्टेंबरला पब्लिश होईल. रिपोर्टिंग जे आहे 14 सप्टेंबर ते 18 सप्टेंबरच्या दरम्यान होणार आहे. म्हणजे ज्यांना फिजिओथेरपी करायचं आहे त्यांनी पक्क लक्षात ठेवायचं, 10 तारखेपासून 12 तारखेपर्यंत पहिल्या कॅप राऊंडसाठी आपल्याला कॉलेज टाकायचे आहेत. 13 तारखेला लिस्ट लागेल. 14पासून 18पर्यंत आपल्याला संबंधित कॉलेजला जाऊन ॲडमिशन घ्यायचं. हे झालं फिजिओथेरपी संदर्भात. आता त्यानंतर दुसरं महत्त्वाचं शेड्यूल म्हणजे महाराष्ट्र स्टेट कोट्यामध्ये 85% कोट्यामध्ये BAMS, BHMS किंवा BUMSला ॲडमिशन घेण्यासाठी इच्छुक विद्यार्थी आणि सोबतच ज्या विद्यार्थ्यांना मॅनेजमेंट कोट्यामध्ये IQ कोट्यामध्ये ॲडमिशन घ्यायचं आहे असे सगळे विद्यार्थी. तर याचं जे सीट मॅट्रिक्स आहे याचंही रिवाईज शेड्यूल आलेलं आहे नोटीस नंबर 10नुसार. 10 तारखेला याचंही सीट मॅट्रिक्स पब्लिश होईल आणि या ठिकाणी सुद्धा ऑनलाईन चॉईस फिलिंगसाठी 10 तारखेपासून 12 तारखेपर्यंत वेळ आहे.
त्यानंतर हे जे चॉईस फिलिंग होईल, याचं सिलेक्शन लिस्ट ही 14 सप्टेंबरला येईल आणि या ठिकाणी फिजिकल जॉईनिंगसाठी 15 सप्टेंबरपासून 18 सप्टेंबरपर्यंत वेळ आहे. म्हणजे दोन्ही केसमध्ये जे आहे तर शेड्यूल बदललेलं होतं, फिजिओथेरपीच्या बाबतीतसुद्धा आणि 85% कोटा BMS BHMSच्या बाबतीतसुद्धा. आता या ठिकाणी एक दोन्हीच्या बाबतीत क्लॅरिटी एकच आहे. या दरम्यानच्या काळामध्ये बऱ्याचशा सुट्ट्या असतील, तर त्या ठिकाणी चेक देऊनसुद्धा तुम्हाला ॲडमिशन करता येईल. याची आपण सगळ्या पालकांनी नोंद घ्यावी, विद्यार्थ्यांनीसुद्धा नोंद घ्यावी. हे झालं BMS, BHMS, BUMS 85% quota आणि ज्या विद्यार्थ्यांना मॅनेजमेंट कोट्यात BMS घ्यायचे किंवा BHMS घ्यायचे त्यांच्या संदर्भात. आता त्यानंतर तिसरं शेड्यूल म्हणजे 15% all India quota private BMS colleges, private, याच्यात डीम युनिव्हर्सिटी किंवा ऑल इंडियाचे 15% गव्हर्नमेंट कोटा नाही, स्टेट कोट्याचेच जे कॉलेजेस आहेत त्यांच्या ज्या 15% जागा आहेत त्या संदर्भानं आपल्याला माहिती आहे, ऑनलाईन रजिस्ट्रेशन प्रक्रिया पहिलेच संपलेली आहे. प्रोव्हिजनल सीट मॅट्रिक्स, अच्छा, प्रोव्हिजनल स्टेट मेरिट लिस्ट ही 9 सप्टेंबरला येणं अपेक्षित आहे. अजून तर काही दिसली नाही मला. यामध्ये उद्या सकाळी यांचं सीट मॅट्रिक्स पब्लिश होईल ह्या 15% कोट्याचं. यांची चॉईस फिलिंगसुद्धा 11 तारखेपासून 13 तारखेच्या दरम्यान आहे. इथे एक दिवस ॲडिशनली चॉईस फिलिंगला दिलेला आहे. यांची सिलेक्शनची यादी, कॅप राऊंड 1ची यादी ही सुद्धा 14 सप्टेंबरलाच येणार आहे. म्हणजे 85% स्टेट कोट्यामध्ये जे विद्यार्थी BMSला अप्लाय करतील त्यांची यादीसुद्धा 14 सप्टेंबरलाच येणार आहे. आणि जे मुलं 15% प्रायव्हेट BMS कोट्यामध्ये अप्लाय करतील किंवा BHMSला अप्लाय करतील, जिथं की फुल फीस भरावी लागणार आहे, त्याचीसुद्धा यादी सिलेक्शनची 15 तारखेलाच येईल. ज्या विद्यार्थ्यांना दोन्हीकडे ॲडमिशन मिळेल अशा विद्यार्थ्यांना चॉईस आहे कोणत्या ठिकाणी ॲडमिशन घ्यायचं. स्टेट कोट्यात घेतलं तर कॅटेगरी बेनिफिट मिळू शकतात, ऑल इंडिया कोट्यात कॅटेगरी बेनिफिट नसतात. सो ज्यांनी 50,000 रुपये डिपॉझिट भरून 2,000 रुपये रजिस्ट्रेशन फीस भरून रजिस्ट्रेशन केलेलं असेल, याही विद्यार्थ्यांना 11 तारखेपासून 13 तारखेपर्यंत जे तर चॉईस फिलिंग करायची आहे, अशी आपण सगळ्यांनी नोंद घ्यावी. जे जे विद्यार्थी याच्यात रजिस्टर झाले त्या सगळ्यांनी याची सिलेक्शन यादी 14ला लागेल. 15 तारखेपासून 18 तारखेपर्यंत इथंसुद्धा ॲडमिशन घेण्यासाठी वेळ आहे. म्हणजे साधारण रिपोर्टिंग टायमिंग जो येतो 85% कोट्याचा आणि 15% प्रायव्हेट कोट्याचा सेमच आहे. सो एक अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे, कारण चॉईस फिलिंग सुरू होती आहे आणि आपल्याला जर हे सगळं माहिती झालं नाही किंवा काही अपडेट आपल्यापर्यंत पोहोचलं नाही तर आपलं नुकसान होऊ शकतं. त्यानंतर एक शेवटची नोटीस म्हणूया आपण.
नोटीस नंबर 14 ही आहे BSc नर्सिंगच्या संदर्भात. तर BSc नर्सिंगचं जे सीट मॅट्रिक्स आहे तेही उद्या पब्लिश होणार आहे. आणि या ठिकाणी ज्या विद्यार्थ्यांना प्रवेश घ्यायचा असेल किंवा तिसऱ्या कॅप राऊंडसाठी चॉईस फिलिंग करायची असेल, कॅप राऊंड 3 आहे हा, तर तिथं 10 तारखेपासून 12 तारखेपर्यंत इथंसुद्धा वेळ आहे. हे जे मुलं या चॉईस फिलिंगमध्ये भाग घेतील तर त्यांचं सिलेक्शन लिस्ट 12 तारखेलाच येईल. म्हणजे ॲक्च्युली दुपारी 12पर्यंतच वेळ आहे 12 तारखेला आणि रात्री लिस्ट पब्लिश होईल. आणि ज्या मुलांना BSc नर्सिंगला ॲडमिशन मिळेल अशा मुलांना 13 सप्टेंबर ते 15 सप्टेंबर या पुढील 3 दिवसामध्ये ॲडमिशन घ्यायचे आहे. आणि ज्या ठिकाणी DD काढता येणार नाही त्या ठिकाणी चेक देऊन ॲडमिशन घेता येईल. ज्या दिवशी बँक चालू होईल त्या दिवशी DD काढायचा आहे आणि कॉलेजला नेऊन द्यायचा आहे आणि चेक आपला परत घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीचं प्रोव्हिजनसुद्धा या ठिकाणी उपलब्ध आहे. सो 85% BMS, BHMS, BUMS quota, 15% BMS, BHMSचा कोटा, 85% BSc नर्सिंगचा कॅप राऊंड 3 आणि सोबतच फिजिओथेरपीचा 85% कोट्यातील चॉईस फिलिंगच्या संदर्भाने ही महत्त्वाची माहिती मी तुम्हाला शेअर केली. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी Aspire Educare Instituteचं यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.